Dadasaheb Tirodkar शैक्षणिक अकादमीचे पद्मश्री बाबासाहेब वेंगुर्लेकर महाविद्यालय, पणदूर तिठा. आमचे courses: B.Com, B.Com with banking and insurance, BSc IT आणि BSc computer science. आमची वैशिष्ट्ये: 100% निकालाची परंपरा, मुंबई विद्यापीठाशी संलग्न आणि 100% प्लेसमेंट. अधिक माहितीसाठी संपर्क 9158971687.
INS ब्रह्मपुत्रावर लागलेल्या आगीच्या घटनेनंतर युद्धनौका एका बाजूला झुकली असून ती आणखी खोल जात आहे. सातत्याने शर्थीचे प्रयत्न करूनही जहाज पूर्ववत उभे करण्यात यश आलं नाही. आपल्या बर्जसह ही युद्धनौका आणखी खोल झुकत असून सध्या एका बाजूवर स्थिर आहे. या युद्धनौकेतील एक ज्युनियर नाविक बेपत्ता असून इतर सर्व अधिकारी व कर्मचारी सुरक्षित असल्याची अधिकृत माहिती देण्यात आली आहे. दरम्यान भारतीय नौसेनेकडून या दुर्घटनेच्या चौकशीचे आदेश देण्यात आले आहेत.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला.